पूर्ण भूमिका अदा की है नागपुर के माननीय पालक मंत्री जी चंद्रशेखर बावनकुळे सर.
नागपूर शहराच्या सतरा विकास प्रकल्पाच्या उद्घाटनाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपल्या नागपूरचे सुपुत्र आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये ज्यांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले राज्याचे राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, आपले प्रधान सचिव गोविंदराजजी, आपल्या उपसचिव विद्याताई हंप्याजी, आपले महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित चौधरीजी, आपले सर्व डेप्युटी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर ज्यांनी या प्रकल्पाचं चांगलं बांधकाम केलं, उत्कृष्ट बांधकाम केलं असे गौरव अग्रवालजी आणि महानगरपालिकेचे आणि या प्रकल्पामध्ये आणि नागपूर महानगरपालिकेच्या सर्वच प्रकल्पाचं उत्कृष्ट काम करणारे आमचे सर्व महानगरपालिकेचे अधिकारी, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर माननीय नितीनजी या प्रकल्पाच्या उद्घाटनाला येणार होते, पण अत्यंत महत्त्वाचं काम त्यांना आल्यामुळं त्यांनी माननीय मुख्यमंत्रीजी आणि मला खास करून सांगितलं की माझ्यातर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्या. या प्रकल्पामध्ये चारशे ऐंशी जे आपले ज्यांना घरं मिळाले आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देत असताना या ठिकाणी खरंच या ठिकाणी जे बांधकाम झालं आहे अत्यंत उत्कृष्ट आणि सर्व सुविधायुक्त बांधकाम या ठिकाणी झालं. खरं तर या ठिकाणी जेव्हा आम्ही प्रवेश केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि जेव्हा आम्ही एक दिव्यांग व्यक्तीचं घर चाबी देण्याकरता माननीय मुख्यमंत्री गेले, त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू होते ते अत्यंत महत्त्वाचे होते. खरं तर मला आठवतं की दोन हजार चौदा ते एकोणीस जेव्हा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यांनी सरकार म्हणून मुख्यमंत्री म्हणून सुरुवात केली, त्यांच्या नेहमी त्यांचा संकल्प राहिला आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सर्वांसाठी घरे, सर्वांसाठी घरे ही जी योजना या देशामध्ये लागू केली, त्या योजनेमधले संपूर्ण या राज्यातले जे जे काही त्या ठिकाणी अडथळे होते ते सर्व अडथळे माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दूर केले आणि या राज्यामध्ये आज जवळपास जी घरं झाली आहेत, या राज्याचा इतिहास म्हणजे या राज्याचा जो आपल्या भारत देशातल्या इतर राज्याचे सर्व रेकॉर्ड महाराष्ट्र सरकारने मोडले. खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्रजी, मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आणि नागपूर शहर जिल्ह्याच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो की आपण सर्वांसाठी घरे ही योजना या महाराष्ट्राला दिली आणि त्या महाराष्ट्र या सर्वांसाठी घरे योजनेच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रकल्प केले. मी आपले आभार मानतो की आता आपण माननीय मोदीजी आणि आपले देशाचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी यांच्याकडनं माननीय देवेंद्रजींनी तीस लक्ष घरं पुन्हा या राज्याकरता मिळवले. एकदा सर्वांनी माननीय देवेंद्रजींचं टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. खरं तर एवढंच केलं नाही तर माननीय देवेंद्रजींनी हे सांगितलं माननीय मुख्यमंत्री म्हणून की या राज्यातल्या संपूर्ण घरांना त्या ठिकाणी पाच ब्रास रेती मोफत दिली पाहिजे. या सर्व घरांकरता जे घरं होणार आहे त्या घरांना मोफत त्या ठिकाणी वीज देण्याकरता आपले सौर ऊर्जेचा एक चाळीस हजाराचा प्रकल्प दिला पाहिजे, जेणेकरून पुढचे वीस वर्ष त्या ठिकाणी वीज त्या घरमाल घराला लागणार नाही, त्या रहिवाशाला लागणार नाही. याचाही प्रकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केला आणि खऱ्या अर्थाने एक नवं परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित देशाचा संकल्प केला, पण आमचे मुख्यमंत्री devendra fadnavisजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प करताना सर्वांना घरं मिळ-, घरं मिळाली पाहिजे. आणि आशिषजी, परवा तर माननीय देवेंद्रजींनी नागपूर जिल्ह्याकरता मोठं योगदान दिलं. आपल्या नागपूर जिल्ह्याच्या तीनशे सोळा ग्रामपंचायती ज्या नागपूर महानगर प्राधिकरणाकडे येतात, एन एम आर डी कडे येतात, त्या सर्वांना फक्त सव्वा लाख रुपये मिळणार होते. पण माननीय देवेंद्रजींनी परवा जो आदेश काढला, शासन आदेश काढला, आमच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी आता अडीच लाख रुपयाचं घर ग्रामीण भागामध्ये या तीनशे सोळा ग्रामपंचायतमध्ये या नागरी विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून आपण देणार आहोत. खऱ्या अर्थाने नागपूरच्या विकासामध्ये अत्यंत महत्वाचं कार्य या ठिकाणी केलं गेलं. आज नागपूर शहर बदलत आहे, आपण बघितलं असाल दोन हजार चौदा पूर्वीचं नागपूर आणि माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी केलेला आंतरराष्ट्रीय शहराचा संकल्प आज नागपूर शहर ज्या पद्धतीने बदलत आहे, आज देशातले जगात देशामधले जो जो व्यक्ती नागपूरमध्ये मागच्या पंधरा वर्षापूर्वी आला असेल, आपले नातेवाईक आले असतील, आपले त्या ठिकाणी कोणी मित्र आले असतील, पंधरा वर्षापूर्वीचं नागपूर आणि आजचं नागपूर यामध्ये खऱ्या अर्थाने जो एक मोठं परिवर्तन या ठिकाणी माननीय गडकरीजी, माननीय देवेंद्रजींनी आपण केलं, खऱ्या अर्थाने नागपूरची जनता ही अनेक पिढ्यापर्यंत आयुष्याचं योगदान, आपलं योगदान हे कधी विसरू शकणार नाही. इतकं मोठं काम आपण नागपूरमध्ये केलं आहे. खरं तर मांडण्याला एक भरपूर आहे, पण माननीय मुख्यमंत्र्यांना पुन्हा या ठिकाणी मुंबईला जायचं आहे. पण मी एवढंच सांगेल की सर्वात मोठा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी काय केला असेल तर आपल्याला सर्वांना जी घराची रजिस्ट्री होणार आहे ती फक्त एक हजार रुपयामध्ये होणार आहे. ही एक हजार रुपयामध्ये रजिस्ट्री करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय आपण करून दिला. त्यामुळेच या ठिकाणी गरीब माणसाला जे पंधरा हजार रुपये रजिस्ट्री करण्याकरता लागायचे, वीस हजार रुपये लागायचे, काहीला तर पन्नास पन्नास हजार रुपये लागायचे, ते आता एक हजार रुपयात केल्यामुळं या ठिकाणी एक अत्यंत मोठं या ठिकाणी जे घर घेण्याचं स्वप्न होतं त्या ठिकाणी पूर्ण झालं. आज मला अभिमान आहे की अकरा लक्ष रुपयामध्ये इतकं चांगलं घर मिळू शकतं, हे या ठिकाणी खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्र यांच्या पुढाकाराने, नितीनजीच्या पुढाकाराने या ठिकाणी पूर्ण झालं. माननीय देवेंद्रजी, आज आपण ज्या पद्धतीनं नागपूर शहराच्या पुढच्या विकासाच्या बैठकीच्या माध्यमातून माननीय नितीनजींनी आपल्या तिन्ही नद्या, आपली नाग नदी असेल, आपली पोहरा नदी असेल, आपली पिवळी नदी असेल, आपल्या भागातले सर्व नदी नाले असतील, येणाऱ्या काळामध्ये जर काही ठिकाणी या नागपूर शहरात मागच्या वर्षीचा पूर आला होता, या नागपूर शहराला पुराच्या कुठल्याही वेळातनं पुढच्या काळामध्ये जात जावं लागणार नाही, याकरता मोठ्या पद्धतीने आज सर्व नद्याचं पुनर्जीवन, सर्व नद्यांचं, आपल्या नागपूर शहराच्या नाल्यांचं बांधकाम, स्वच्छता या सर्व विषयावर आज कमीत कमी मी मगाशी बैठकीला होतो, अत्यंत महत्वाच्या पंधरा सोळा विषयावर नागपूर शहराला त्या ठिकाणी पुढे नेण्याचा त्या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून संकल्प आपण केला आणि खऱ्या अर्थाने नागपूर शहराला पुन्हा एकदा एक नवी उभारी देण्याचा आपण प्रयत्न केला. माननीय देवेंद्रजी, आपण नागपूर जिल्हा शहराला बाराशे कोटी रुपयाच्या माध्यमातून डीपीसी जी माझ्या अधिकारात दिली आहे, आपणही त्या ठिकाणी या डीपीसीच्या माध्यमातून या ठिकाणी अभिजित चौधरीच्या माध्यमातून मी नागपूर कॉर्पोरेशनला सांगितलं आहे की मोठे मोठे प्रकल्प घेण्याऐवजी या शहराचं शिक्षणाचे जे प्रकल्प आहेत, शिक्षणाच्या शाळा आहेत, आपल्या सर्व शाळा स्मार्ट शाळा झाल्या पाहिजेत. आपल्या नागपूर महानगरपालिकेच्या सर्व शाळांना यावर्षी आपण पैसे देतो आहे. देवेंद्रजी, आपण यावर्षी सर्व हेल्थ सेंटरला पैसे देतो आहेत. यावर्षी आपण या ठिकाणी जेवढे स्वच्छताचे छोटे छोटे प्रकल्प आहेत, घनकचरा प्रकल्प आहे, छोटे छोटे प्रकल्प तयार करून या शहराला स्वच्छ ठेवण्याची योजना आपण तयार केली आहे. काही ठिकाणी पिण्याचं पाणी जात नाही त्याची योजना आपण केली आहे. आणि या ठिकाणी या शहराचं सीसीटीव्ही सर्व्हिलन्स सुद्धा चांगलं झालं पाहिजे याकरता आपण या ठिकाणी करतो आहे. खऱ्या अर्थाने मी आपला आभार मानतो की नागपूर जिल्हा शहराकरता आपण बाराशे कोटी रुपयाचं अनुदान यावर्षी दिलं आणि नागपूर शहराला, जिल्ह्याला प्रचंड ताकद निर्माण करण्यासाठी आपण आपल्याला आम्हाला ताकद दिली. आज भरपूर गोष्टी बोलता येईल, पण मी एवढंच सांगेल, आज या नागपूर शहरामध्ये चारशे ऐंशी परिवारांचं एक नवं घर या ठिकाणी आपल्याला मिळालं आणि हे करण्याकरता आपले मनपाचे आयुक्त मी मनपाचे आयुक्त अभिजित चौधरींचेही आभार मानेल, त्यांचे अभिनंदन करेल की या ठिकाणी त्यांनी स्वतः या प्रकल्पामध्ये जेवढे प्रकल्प नागपुरात सुरू आहे त्यांनी सर्व प्रकल्पामध्ये स्वतः व्हिजिट करून त्यांच्या टीमच्या माध्यमातून नागपूर शहराचे प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आमचे या ठिकाणी सर्व नागपूर महानगरपालिकेचे अधिकारी आणि माझं मी अनेक दिवसापासून देवेंद्रजी मागे लागलो होतो की ज्या पद्धतीने एन I टीचा डांबरीकरणाचा प्लांट हा अत्यंत चांगला आहे, मी दोनदा व्हिजिट केली आहे, त्याच पद्धतीने मी अभिजितला सांगितलं होतं माननीय चौधरीजींना की आपण नागपूर महानगर शहराचा नागपूर महानगरपालिकेचा डांबरचा प्लांट स्वतःचा जर डांबरीकरणाचा प्लांट असेल पन्नास टक्केमध्ये विकास कामं डांबरीकरण होऊ शकतात, डांबरीकरणाची रस्त्याची किंमत ही पन्नास टक्क्यावर येऊ शकतं. आणि मला त्यांनी आश्वासन दिलं आहे की यावर्षी जे काही त्यांचे नागपूर शहराचे जेवढे रस्ते आहे तेवढे महानगरपालिकेच्या प्लांटच्या माध्यमातून आम्ही करू, एकही कॉन्ट्रॅक्टरकडनं प्रायव्हेट डांबरीकरणाचा प्लांट आम्ही वापरणार नाही, सर्व रस्ते त्या ठिकाणी आपल्या महानगरपालिकेच्या प्लांटमधनं करू, हे वचन त्यांनी मला दिलेलं आश्वासन दिलं आहे. मी आश्वस्त करतो की माननीय मुख्यमंत्रीजी आपल्या नेतृत्वामध्ये, नितीनजीच्या नेतृत्वामध्ये जे जे काही प्रकल्प आपण या नागपूरकरता आणाल त्याला पूर्णत्वाकडे नेण्याकरता जी जबाबदारी पालकमंत्री आणि आमची सर्व अधिकाऱ्याची आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.